नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
आज परभणी ग्राम पंचायत निवडणुकीसाठी धर्मापुरी येथील शिवसेनेचे पॅनल यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केला असून या पॅनलचे प्रमुख तुकारामजी मोळे हे आहेत. उमेदवाराची नावे पुढील प्रमाणे आहेत: बाळासाहेब कदम, मीरा कदम, गोदावरी कदम, धाराजी उगले, सतीश गिरी, अनिता मोरे, विमल भराडे, कमलबाई गोखणे, गोकर्णा कदम, मुनीर खान, मुसा खान पठाण, शिल्पा संदीप कांत हे असून गावाच्या विकास करण्यासाठी हे पॅनल अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
प्रश्न आहेत प्रलंबित तिथे तुम्ही समोर
शेतरस्ते आहेत, काही शेतबंधारे आहेत, शेतावरील लाईटचे प्रश्न आहेत, काही गावामधील रस्त्याचे प्रश्न आहेत, काही शाळेचा गंभीर प्रश्न आहे. असे प्रश्न सगळे सोडवायचे.
घरकुलाचे प्रश्न आहेत का?
घरकुल तर तिथं आहेतच ना. घरकुल आता नवीन जी पंतप्रधान माध्यमातून हो, घरकुलाचे सार्वजनिक शौचालय आहेत, काही वैयक्तिक शौचालय आहेत, सर्व
तुमचं पॅनल काम करणार आहे.
घरकुलाचे.
घरकुलाचे बरेच असे गोरगरीब लोकांचे प्रश्न आहेत. त्यानंतर सार्वजनिक शौचालय, पाण्याचे बी काही प्रश्न आहेत. त्या संदर्भात मागील पंचवार्षिक मध्ये बालासाहेब रामराव कदम माजी सरपंच यांनी बरेचशी कामे आपल्या विकास निधीमधून केलेली आहेत आणि उर्वरित काही कामे करण्यासाठी आमचा पॅनल यापुढे निश्चित कार्यरत राहील. येणाऱ्या काळामध्ये जी कामे करायची आहेत त्या कामासाठी सर्वस्वी गावकरी आमच्या पाठीशी आहेत आणि आमचे सर्व सन्माननीय सदस्य गावकरी यांना विनम्रपूर्वक अभिवादन करतो की सर्वांनी पॅनलच्या पाठीमागे राहावे. येणाऱ्या काळामध्ये सर्व विकास संपूर्ण क्षमतेने होईल एवढीच आशा बाळगतो.
आम्ही मागून माग आता 5 वर्षामध्ये तर मिटवले मिटवले, पण आता इथून बी आम्ही मिटविणारच आहे. आम्ही बंधारे केले, रोड केले, नाल्या केल्या, गल्ल्या केल्या, बांधकामं चालले, बांधण रस्ते केले, शेत रस्ते केले. अजून आम्ही आमचे बंधारा बांधणं चालू आहे. लाईट कशाचीच अडचण नाही. संडास झाले भरपूर, कोणाचे घरकुलं झाले, याच्यामध्ये काहीच अडचण येऊ दिल्या नाही. आम्ही कोणाचा रुपया खाल्ला नाही.
ठीक.